श्रावण मासी हर्ष मानसी, हिरवळ दाटे चोहीकडे असा हा श्रावण महिना. श्रावण महिना हा भगवान महादेव यांचा महिना म्हणून ओळखला जातो. या महिन्यात अनेक लोक तीर्थक्षेत्री जाऊन महादेवाची पूजा व अभिषेक करतात. या महिन्यात तीर्थक्षेत्री जाऊन महादेवाची पूजा केल्याने भाविकांना मानसिक शांती, समाधान आणि आनंद मिळतो असे मानले जाते. असेच एक प्राचीन शिवमंदिर म्हणजे हेमाडपंथीय पावकेश्वर मंदिर. कराडच्या उत्तरेला सैदापूर तालुका कराडगावच्या कृष्णा नदीच्या किनाऱ्यावर अनेक वर्षापासून हे उभे आहे. दर सोमवारी या पावकेश्वर मंदिरात दर्शनासाठी भाविकांची गर्दी होत असते. सैदापूर गावच्या परिसरात पर्यटकांना आकर्षित करणारा निसर्ग असून येथे रेणुका मातीचे मंदिर, खोडशी धरण, ज्योतिबाचं मंदिर, मारुतीचे मंदिर या देवांची मंदिरे आहे. येथेच भाविकांचे आकर्षण असलेले हे पावकेश्वराचे प्राचीन मंदिर आहे. सैदापूर तालुका कराड या गावचे मूळ नाव संभापूर होते. हे गाव छत्रपती शिवाजी महाराजांच्या कालखंडाच्या अगोदरचे आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध करून पन्हाळगड मोहिमेवर जाताना कराड भागातील किल्ले वसंतगड आणि पंतांचा कोट काबीज करून येथील प्रीती संगमावर विजयी शस्त्रे धुतली असल्याचे सांगितले जाते. पावकेश्वर याचा अर्थ भक्तांनी मनोभावे पूजा केल्यास त्यांना पावणारा, त्यांच्या आयुष्यातील संकटे दूर करून त्यांच्या आयुष्याला प्रकाशमान करणारा असा नावलौकिक असणारा पावकेश्वर अशी त्याची ख्याती आहे. पावकेश्वर मंदिराचे बांधकाम नक्षीकामाचे असून शिखरावर अनेक देवदेवतांच्या सुबक मूर्ती कोरण्यात आल्या आहेत. मंदिराचा मंडप 7 मुख्य 10 उपखांबावर उभारला आहे. प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला गणेश मूर्ती आहेत, तर खांबावर नाग आणि अनेक देवता, अष्टकमळ इत्यादी सांकेतिक चिन्हे कोरली आहेत. मंदिराच्या गाभाऱ्यात भव्य शिवपिंड आहे. शिल्पकलेचे एक उत्तम नमुना असलेले हे प्राचीन महादेवाचे मंदिर आहे. हे मंदिर हेमाडपंथीय धाटणीचे असून मंदिराच्या चारी बाजूला 20 फुटांची तटबंदी आहे. तसेच प्रवेशद्वारात भव्य दीपमाळ असून 10-12 पायऱ्या उतरून गेल्यावर खाली मंदिर आहे. मंदिराच्या समोर नंदी असून तटबंदी असणाऱ्या दरवाजाच्या दोन्ही मिळून एक 14 मुलगे आहेत. मंदिर परिसरात अनेक ठिकाणी दगडी चाके, खांबाचे अस्तित्व व अनेक अवशेष शिल्लक आहेत. पावकेश्वर मंदिराचा कळस दगडी बांधकामाचा असून चुनखडीचा वापर करण्यात आला आहे. येथे अनेक मूर्त्या कोरलेल्या आहेत. हे प्राचीन मंदिर पाहिल्यानंतर पूर्वीचा सगळा इतिहास आपोआप आपल्या डोळ्यासमोर येतो.
या मंदिराला जपण्यासाठी आता सैदापूर गावातील सगळे तरुण व ग्रामस्थ एकत्र आले आहेत. या सर्वांनी प्राचीन मंदिर अबाधित ठेवण्याचा निर्धार केला असून त्या दृष्टीने वाटचाल सुरू केली आहे. हे प्राचीन मंदिर भाविक व पर्यटकांचे आकर्षणाचा एक केंद्रबिंदू ठरले असून सैदापूर गावचे एक सांस्कृतिक केंद्र बनले आहे. या मंदिराला भेट देण्यासाठी हजारोच्या संख्येने भाविक येत आहेत. रन फास्ट न्यूज चॅनलसाठी दादाराम साळुंके, कराड.
नमस्कार, मी जीवन जाधव, ग्रामस्थ सैदापूर. पावकेश्वर मंदिराच्या बाबतीत काही सांगायचं झालं तर पुरातनकालीन प्राचीन हे मंदिर आहे पावकेश्वराचं आणि पावकेश्वर म्हणजे पावणारा महादेव आहे. भरपूर भाविक श्रावणी सोमवारी किंवा प्रत्येक सोमवारी येतातच या मंदिरात. मंदिराचं महात्म्य भरपूर आहे सांगण्यासारखं, पण जो प्रत्यक्षात जर तुम्ही बघायला आला तर त्याच्यानंतर तुम्हाला मंदिराचं महात्म्य कळेल. कारण पुरातनकालीन प्राचीन शिलालेख, त्याच्यातले काढलेले चित्ररे हे सगळं प्राचीन पद्धतीचं आहे. आणि आत्ताच नवनियुक्त आमदार अतुलबाबा भोसले यांच्या प्रयत्नातून आणि सैदापुराचे ग्रामस्थ मोहनराव जाधव आणि त्याचे बंधू श्रीनिवास जाधव यांच्या प्रयत्नाने त्या मंदिरासाठी सर्वसाधारण 10 कोटीचा निधी आत्ता उपलब्ध झालेला आहे. मंदिराचं काम आत्ता चालूच आहे, बांधकामाचं पुनर्बांधण्याचं काम चालूच आहे. तरी भाविकांना विनंती आहे की आपण पावकेश्वर मंदिरात यावं आणि सर्व हाताने मदत करावी.